देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
ह्या वाणीने त्या विठ्ठलाला पाहावं, ह्या वाणीने त्या विठ्ठलाला बोलावं, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल.
पहा विठ्ठल जीवे भावे
ह्या हाताने टाळी वाजावी. ह्या हात टाळी वाजवण्याकरता दिलेत आई, पत्ते खेळण्याकरता नाही दिले. हे हात टाळी वाजण्याकरता दिलेत. पण आपण टाळी वाजवत नाहीत, आपण भजन करत नाही, त्याची भक्ती करत नाही. मग तुकोबाराय मग असं का म्हणतात की तुम्ही भक्ती करा? कारण हे शरीरच आपल्याला मनुष्य जात सकळ स्वभावता, मनुष्य जातच अशी की भजनशील आहे. इतरत्र योनीमध्ये जर आपण विचार केला चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये भजनशील फक्त मनुष्यच आहे. मनुष्य जातच भजन करता दिलेली आहे. भगवंताने हे डोळे दिलेत आई, कशा करता दिलेत? तुकोबाराय म्हणतात की हे देवा, सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती आणि रुखुमाईच्या पती,
पती सोयरिया
सोयरिया
ह्या डोळ्याने डोळे भरून पाहिलं तुझे रूप, हेच मज सुख देई देवा.
देई देवा
कान भरून ऐकिलं तुझे कीर्ती, हेच मज विश्रांती देई देवा.
देई देवा
वाही रंगे टाळी नाचे ना हातास, ते दे पायास,
चेन उदास हातास पाया सुख
हातास पाया सुख. हे हात दिलेत भगवंताने, हे पाय दिलेत, कशा करता दिलेत आई? पंढरपूरची वारी करण्याकरता भगवंताने पाय दिलेत, बरोबर ना? आपण गेलतात का पंढरपुराला? गेलतात ना? वा, आईसाठी टाळ्या वाजवा एकदा सर्वांनी जोरात. काही काही म्हाताऱ्या झाल्यावर आम्हाला म्हणतात महाराज पंढरपूर कुठे आहे? म्हणलं पंढरपूर नाही, वंडरफुल म्हण आता, वंडरफुल. बोलण्याचं वय नसतं, वय गेल्यानंतर माणसाला समजतं पंढरपूर कुठे, आळंदी कुठे. तरुणपणामध्ये नाही परमार्थाकडे वळले, मदमत्स झाले आणि आता म्हातारपणी भजन करण्याकरता निघाले. माझी आई, माझी आई पंढरपुराला गेली, माझी आई पंढरपुराला गेली, माझे बाबा पंढरपुराला गेलेत, गेलेत ना बाबा? हा, आता ते त्यांच्या नातवाला शिकवतील बाबा इकडे पंढरपूर आहे. हे आई वडिलाचे संस्कार असतात मुलावरती. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ठाला विठाला विठाला विठाला.
हो, बाबाने संस्कार दिलेत, त्यांचे नातू पंढरपूरला जातील, त्यांचे नातू आळंदीला जातील. तुकोबाराची कन्या भागीरथी आई, चिमुरडी भागीरथी होती हो, कळत नव्हतं तिला, लहानशी चिमुरडी होते. दारामध्ये एक फकीर आले, अनगडशाह नावाचे फकीर. माझ्या भगीरथीची भक्ती कशी ऐका आई. पुणे प्रांतामध्ये तो अनगडशाह फकीर फिरत होता. फिरत फिरत तुकोबाराचं नाव ऐकलं आणि देहूगावामध्ये आला. आणि देहूगावामध्ये आल्यानंतर तुकोबाराचं घर कुठे हे विचारलं आणि तुकोबाराच्या घरापुढे गेला, भिक्षा मागण्याकरता दिला. चिमुरडी भागीरथी तिनं पाहिलं कोणीतरी बाबा दरवाजा पुढे आले, मी भिक्षा दिली पाहिजे त्या बाबांना. माझे बाबा रात्री भजनावरून आले ना, बाबाला सांगेन, बाबा बाबा आपल्या दारामध्ये एक फकीर बाबा आले होते, त्यांना मी भिक्षा दिली.
घरामध्ये गेली, पिठाच्या डब्यामध्ये हात घातला तिनं आणि असा हात घेऊन निघाली. पीठ देण्याकरता निघाली. तितक्यात जिजामाता आली, तिने पाहिलं कुठं निघाली पीठ देण्याकरता, ठेवते पीठ. एक चापट मारली, रडू लागली होती, रडू लागली ती. आणि रडता रडता एका कोपऱ्यामध्ये जाऊन बसवते, बाबा जा, मी नाही देणार बाबा तुम्हाला पीठ, जा बाबा. बाबा म्हटले तू जेवलीस ना बाळा, बस झालं, मी जातो. रडता रडता आई रडता रडता तिच्या बांगड्याला पीठ दिसलं, हाताला थोडं लागलेलं पीठ दिसलं. तिला वाटलं हातातलं राहिलेलं पीठ मी त्या बाबाच्या झोळीमध्ये टाकील. अहो बाबा थांबा, बाबा बाबा थांबा, हे घ्या माझं पीठ. बाळा कुठे ग तुझ्याकडे पीठ? बाबा हे माझ्या हाताला आहे थोडं पीठ. पण ऐका मंडळी, अनगडशहा फकीराचा अहंकार जागा झाला. अनगडशाह फकीर म्हणतो काय तुला माहित आहे का, पुणे प्रांतामध्ये फिरत असताना दहा जागीरदाराने माझा कटोरा भरण्याचा प्रयत्न केला, पण आजपर्यंत कधी कटोरा भरला नाही. तुझ्या इतकुश या पिठाने माझा कटोरा भरेल का रे बाळा? जा बाळा, तू जेवलीस ना, जा बाळा. नाही बाबा थांबा, ऐका आई. त्या भागीरथीने असा हात झटकला, हात झटकल्याबरोबर अनगडशाह फकीराचा कटोरा भरतो यात नवल नव्हे, अनगडशाह फकीराची झोळी भरती यात नवल नव्हे, तर संपूर्ण अनगडशाह फकीर पिठाच्या ढिगाऱ्यामध्ये बुजल्या जातो आणि पिठाच्या ढिगाऱ्यातून सुद्धा आवाज येतो.
धन्य तुकोबा समर्थ, आ धन्य तुकोबा समर्थ, आ
आ धन्य तुकोबा समर्थ, आ धन्य तुकोबा समर्थ,
जेने केला हा पुरुषार्थ, जेने केला
केला हा पुरुषार्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
भक्ती करत असताना आपलं जीवन हे व्यसनाधीन होता कामा नये बाबा. दारूने अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले. व्यसन करतात लोक बाबा, बरेच लोक व्यसन करतात. चिमुरडे लेकराकडे बघत नाही हो. ती बायको संसार करते लेकरा करता, रात्रंदिवस लोकांच्या बांधावर जाऊन मजुरी करते, रात्रीचा दिवस करते, रात्रीचं कालवण करून गरम सकाळी खाते, चप्पल तुटली ना दोरीने बांधून चालते, पण लोकांना कधी सांगत नाही माझा नवरा त्रास देतोय म्हणून, माझा नवरा मला मारतोय म्हणून कधी लोकांना सांगत नाही. एवढी ती बायको आपली काळजी करते.
दारू पेत आहे, व्यसन करताय. काय व्यसन करताय? अरे वाईट वक्त दिसन तिथं बसन, काय भेटन मंडळी आत? लय गुटखा खाल्ला तोंड फुटन, दारू पिली लिव्हर फुटन, पण कीर्तनात जर आलात ना आयुष्याचं बंधन तुटन. एक प्रसंग असा आहे ऐका. दामोदर पाटील नावाचे एक एक अनुभवलेला प्रसंग आहे ऐका. दामोदर पाटील नावाचे एक व्यसन करणारे एक व्यक्ती होते. तीन मुलं होते आई त्यांना, एक छोटीशी मुलगी होती. आठ एकर जमीन होती त्यांना. दारूच्या नशेत एक एक एकर एक एकर जमीन ती विकल्या गेली त्यांनी. रोज ज्याच्याकडे पन्नास रुपये मागावे त्याच्याकडे शंभर रुपये मागावे. आणि पैसे मागत असताना एके दिवशी सुमन नावाची त्याची बायको नळावर पाणी आणण्याकरता गेली. पाणी घेऊन येत असताना डोक्यावरती हंडा आहे, काकेवर काकेमध्ये कळसी आहे. आणि येत असताना तिचा नवरा दारू पित होता वाटेवर. आई ऐका, रडाला आई तुम्ही रडाल. तिचा नवरा दारू पित होता. बाकीचे मित्र म्हटले तुझी बायको येते बघ, तू घरामध्ये रोज बायकोला मारतो ना, मग आज आमच्या देखत आमच्या देखत मारणार आहे, दोन हजार रुपये देतो तुला, मार. ताड दिशेनं तो उठला आणि बायको पाणी घेऊन येत होती. धाड दिशेनं कंबारक्यात लात मारली हो बायकोची. धाड दिशेनं ती बायको खाली पडली. खाली दगड होता, दगडावरती तिचं डोकं फुटलं, रक्त बंबाळ झाली ती. रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडली ती बायको. साडी फाटली तिची, ब्लाऊज फाटलाय. पाहते गावातल्या गल्लीतल्या लोका देखत माझा अपमान झाला. रागाच्या भरामध्ये घरामध्ये गेली. मेलेल्या आईचा फोटो होता समोर, मेलेल्या आईच्या फोटोपाशी गेली. आई आई रडू लागली हो, आई आई करत हंबारड्या फोडू लागली. रडत असताना छोटेसे लेकरं आले जवळ. छोटीशी मुलगी होती शीतल नावाची. आई काय झालं ग आई, रक्त पडत आई, का रडतेस ग आई? बाळा लागलंय. लेकरांना काय सांगावं, तुझ्या वडिलांनी माझ्या कंबरक्यात लात घातली म्हणून माझं डोकं फुटलंय, काय सांगावं आई, सांगा ना. चिमुरडा मुलगा, आई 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 मला मम्मम प्यायचं ग आई. लहान लेकराला काय कळतं हो. रक्ताच्या थारोळ्यामध्ये तिनं आपली साडी फाडली आणि असं बांधलं गेलं डोक्याला. मंडळी राग आला तिला राग. आणि संध्याकाळी व्यसन करणाऱ्या बापाने घरामध्ये अन्नाचा कण ठेवला नव्हता आई, अन्नाचा कण. रात्री मुलांना भूक लागली, खाण्याकरता काय, शेजारच्या काकूकडे गेले, काकू थोडं बेसन पीठ द्या, माझ्या लेकरांना भजे करायचे, भजे. रात्री ते बेसन पीठ आणलं, भजे केले, खीर चपातीचं जेवण केलं. आणि शीतलला सांगितलं, बाळा शेजारच्या काकू आहेत ना, गळ्यातलं मी सोनं त्यांच्याकडे गहाण ठेवलंय आणि रोज तू दूध घेऊन जा जाय कपभर. पैसे नव्हते वाई, गळ्यातलं मंगलसूत्र काढून विकलं, कारण शेवटची रात्र होती त्या आईची.